आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण वांगणा प्रकल्प वसना वांगणा प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या अरबवाडी तलावाच्या योजनेला मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पण केली, ज्यामध्ये कोरेगाव उत्तरची, कोरेगाव मतदारसंघातली जी गावं आहेत ती सगळी गावं शंभर टक्के सिंचनाखाली येत आहेत. परंतु कोरेगाव मतदारसंघातला काही भाग हा सिंचनाखाली सातारा तालुक्यातील विशेषतः वरणे, निगडी, राजेवाडी, देगाव, देवकरवाडी, कारंडवाडी ही जी गावं आहेत ही गावं सिंचनापासून पूर्णपणे वंचित होती. या गावांना कुठल्याही धरणामध्ये पाणी नव्हतं. कोरेगाव मतदारसंघामध्ये सिंचनापासून या ठिकाणी लाभ न घेणारा जो भाग आहे तो अठ्ठ्याहत्तर टक्के होता. परंतु या विभागाचा आमदार झाल्यानंतर माझं प्रथम प्राधान्य हे सिंचनासाठी पाणी देणं, शेतकऱ्यांना शेतासाठी पाणी देणं हे प्राधान्य राहिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झे कटापूर याच्या माध्यमातून खटावचा पूर्णपणे दुष्काळ आम्ही त्या ठिकाणी नाहीसा केला. आज सगळीकडं पाणी फिरलेलं आहे. आता माझं लक्ष कोरेगाव तालुक्यावरती आहे. कोरेगाव तालुक्यामध्ये रामोसवाडीपासून भाडळ्यापर्यंत आणि नलवडेवाडीपासून देऊर, बिचुकले, पळशी ह्या सगळ्या गावांना पुन्हा एकदा आपल्याला सिंचनाखाली आणायचे. मग यासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मंत्रालयात जी बैठक घेतली होती त्यामध्ये जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याला हजर होते आणि या दोघांनी मिळून निर्णय घेतला आणि कोरेगाव मतदारसंघाला दोन टी एम सी पाणी देण्याचा जो निर्णय होता तो निर्णय दोन ऑक्टोबर, जो जी आर माझ्यासमोर आहे, दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला तो कायम केला आणि त्यातला जो जी आर आहे त्याची प्रत माझ्याकडे आहे, ज्याच्या अन्वये फेरनियोजन पाण्याचं करून संपूर्ण मतदारसंघातल्या सगळ्या गावांना पाणी देण्याचा निर्णय या ठिकाणी मंत्रालयात घेतला होता. ही योजना सत्यात आणणं हे शक्य झालं, पाणी आरक्षित झालं, परंतु याला निधी उपलब्ध होणं गरजेचं होतं.
मी अभिमानानं सांगतो, सातारा जिल्ह्यानं एक खासदार मोदींच्या बरोबर भाजपमध्ये काम करण्यासाठी दिला. महायुतीचे आमदार या ठिकाणी सगळे एकत्र लढले आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना आपण खासदार म्हणून त्या ठिकाणी संसदेत पाठवलं. यातलाच एक बक्षीस म्हणून लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झे कठापूर याचा समावेश प्रधानमंत्री कृषी कृषी सिंचाई योजनेमध्ये करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला. हा फार मोठा निर्णय आज या ठिकाणी झाला. त्या निर्णय झाल्यानंतर त्याची माहिती आपण संपूर्ण जिल्ह्याला दिली. आज पुढचा निर्णय होतोय. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झे कठापूरच्या विस्तारित योजना आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाची योजना तासगाव उपसा सिंचन विभाग आहे, भाडळे उपसा सिंचन विभाग आहे, नेर उपसा सिंचन टप्पा क्रमांक तीन आहे आणि नेर उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक चार आहे. रणसिंगवाडी उपसा सिंचन योजना, शिरस्व शिरवली उपसा सिंचन योजना ही माण तालुक्यातली तिथले सन्माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊंची योजना, या योजना याच्यामध्ये पोट योजना आहेत. या योजनेमधल्या दोन हजार हेक्टरच्या वरच्या योजनांची मान्यता ही मुख्यमंत्र्यांच्याकडे जाते. या योजनांमध्ये तासगाव उपसा सिंचन योजना तालुका जिल्हा सातारा या योजनेला मुख्यमंत्र्यांनी तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जी आर काढून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आज वर्णे, निगडी, राजेवाडी, देगाव, देवकरवाडी आणि कारंडवाडी या माझ्या मतदारसंघातील गावांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न सुटलेला आहे. यामध्ये वर्णे गावामध्ये नऊशे त्रेचाळीस हेक्टर, साधारणतः अडीच हजार एकर क्षेत्र, निगडीमधलं साधारणतः बाराशे एकर क्षेत्र, राजेवाडी आणि निगडी बाराशे एकर, देगावमधलं साधारणतः सतराशे पन्नास एकर, कारंडवाडीमधलं सुमारे दीडशे एकर क्षेत्र हे संपूर्णपणे सिंचनाखाली येणार आहे. याचा जी आर आज राज्य सरकारने काढलेला आहे. या योजनांना मान्यता मिळाल्यामुळं आता सुप्रमा मिळण्यासाठी हा मार्ग मोकळा झाला. आता हे पैसे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या पैशाची तरतूद करून या ठिकाणी आमचा हा जो पाण्याचा प्रश्न आहे, शेती पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतोय, याचा मला खूप अभिमान वाटतो आणि मनोमन आनंदही वाटतो.
ह्या ह्या ज्या सगळ्या.